Hello friends, welcome to my YouTube channel Mayuri and Akshara vlog. आम्ही जात आहो मावशीच्या घरी. आई बाबा काल गावाकडून आले. आज आम्ही सगळे जात आहो मावशीच्या गावाला. चिकलूला असं बाहेर जाणं फिरणं चिकलूला खूप आवडते. पहा किती एन्जॉय करत आहे. असं गाणं चालू होतं तर ती डान्स करत आहे आणि आईला म्हणत होती, आई बघ मी डान्स करत आहे. आई बाबा चिकलूच्या बर्थडेलाच येणार होते पण आलेच नाही. काल अचानक आले आणि आम्हाला सरप्राईज दिलं. मावशीच्या गावाला जाताना पूर्ण रस्त्याला जंगल घाटच लागतात आणि खूप छान छान व्ह्यू पण आहे. पहा फ्रेंड्स, एन्जॉय करा पूर्ण जर्नी. व्ह्यू किती छान दिसत आहे फ्रेंड्स. आणि अचानकच पाऊस पडायला सुरू झालं. असं मान्सूनमध्ये पूर्ण फॅमिलीसोबत फिरणं खूप छान वाटतं. आम्हाला असं पूर्ण फॅमिलीसोबत फिरायला जाणं खूप आवडते.
मावशीनं पण बाहेर खूप सारे झाडे लावलेत. मावशीला पण खूप आवडतात झाडे वगैरे लावायचं. पहा मावशीचा गार्डन किती मस्त आहे. आम्ही घरात आलो की खूप पाऊस सुरू झालं होतं. आणि मामी बनवत आहे चहा. हा मामाची मुलगी आहे अविरा. चिकलू आणि अविरा पाऊस पाहत होती बाहेर. आई, मावशी, बाबा सगळ्यांचं बाहेर बसून गप्पे चालू होते. मामी बनवत आहे स्पेशल पुरणपोळी. गुळाच्या पुरणपोळी आहेत हा. मामी खूप मस्त बनवतात. मामीच्या हाताच्या पुरणपोळी पूर्ण आमच्या फॅमिलीला आवडतात. खूप छान बनवतात मामी. आमचं चालू आहे डिनर.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आमचं चहा वगैरे नाश्ता वगैरे झालं आमचं. आता स्वयंपाकची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवते मी पुढे मावशी काय काय बनवत आहे. मावशी बनवत आहे मटण आणि मामी बनवत आहे ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी हा सळोईसोबत खूप मस्त लागते. मावशी बनवत आहे हा एक स्पेशल रेसिपी आहे. हा आमच्या बंजारामध्ये फेमस डिश आहे. याला सळोई म्हणतात आणि खूप मस्त लागते खायला पण हा. आणि आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये सगळ्यांनाच आवडते. आणि पूर्ण रेसिपी मी पुन्हा कधीतरी शेअर करेन तुम्हाला. पहा, हा डिश पूर्ण तयार झाली. ह्याचं कलर पहा किती मस्त दिसत आहे. आई मामी बोलत बसले होते. आता जेवण करून आम्ही आता निघत आहो. म्हणजे आम्हाला लवकर घरी यायचं होतं म्हणून आम्ही लवकर निघत आहो. सकाळचे 10च वाजत आहे. आम्ही करत आहो मावशी मामींना बाय. मावशीला म्हणत होते मी, या मावशी <laughs> लवकर म्हणून. पहा चिकलू कशी बाय करत आहे चुटूला. बाबाला थोडं काम होतं म्हणून आम्ही लवकर निघाल्या मावशीच्या घरातून. पहा व्ह्यू. आता पावसाळ्याचा दिवस आहे म्हणून थंडच आहे वातावरण वगैरे, कधी पण पाऊस पडू शकते. हा आहे आंबाडी घाट. पहा किती छान छान व्ह्यू दिसत आहे.
आम्ही आलो किनवटला. हा समोर दिसत आहे हा किनवटचा बस स्टँड आहे. चिकलूला आई बाबा राईम्स म्हण म्हणत होते, तर चिकलू असं म्हणून दाखवत होती. कसं वाटलं माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यावर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you friends, good night, bye.